नमस्कार शेतकरी मित्रांनो, सकाळीच आपण एक अपडेट दिला होता की parbhani जिल्ह्याचा पीक विमा जो आहे मंजूर झालेला आहे दोन हजार एकवीसचा. आता दोन हजार एकवीसचा जो काही रखडलेला म्हणजे दोन हजार एकवीस गेला, बावीस गेला, तेवीस गेला, चोवीसचा आपला ऑगस्ट महिना आहे आणि या ऑगस्टमध्ये आता फायनली parbhani जिल्ह्याचा जो काही दोन हजार एकवीसचा पीक विमा होता तो मंजूर झालेला आहे. दोनशे कोटींची अमाऊंट आहे मित्रांनो. ही जी दोनशे कोटींची अमाऊंट आहे ही कोणत्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी वेळामध्ये बघणार आहोत. तुमचाही जास्त वेळ न घेता, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. कन्फर्म आहे दोनशे कोटी येणार आहेत ह्या आठवड्याच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील, हेही देखील कन्फर्म आहे. जे काही कृषी मंत्री आहेत शिवराजसिंग चौहान यांचा जो काही कार्यक्रम होता या कार्यक्रमाला जात असताना शेतकऱ्यांना त्यांना निवेदन दिलं आणि पुढच्याच कार्यक्रमामध्ये त्यांनी पी एम एफ बी वायच्या ऑफिसर लोकांना आदेश दिले की लवकरात लवकर हा जो काही परभणीचा दोन हजार एकवीसचा जो काही पीक विमा आहे तो लवकर डिपॉझिट करा. एनिवे, वेळ न वाया घालता आपण पुढचा टॉपिक म्हणजे जे काही महसूल मंडळ पात्र आहेत त्याच्यातनं आपण जाणणार आहोत की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही तालुके आहेत, पूर्णा तालुका आहे, सोनपेठ आहे, parbhani आहे, जिंतूर आहे, ओके, पालम आहे, गंगाखेड आहे, याच्यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपण कोणते महसूल मंडळ याच्यात पात्र आहे. पूर्णा तालुक्याचा जर विचार केला तर लिमला, ताडकस, कालंबडेश्वर, पूर्णा, चुडाव आणि गाव कावडगाव, ओके, याच्यातनं पुढचा जो काही महसूल मंडळ आहे म्हणजे जे काही तालुका आहे सोनपेठ. आता सोनपेठमध्ये अवलगाव, शेडगाव, सोनपेठ, वडगाव हे एवढे महसूल मंडळ पात्र आहेत. परभणीचा जर विचार केला तर परभणीमध्ये मित्रांनो parbhani ग्रामीण आहे आणि parbhani शहर आहे. याच्यातनं शिवनापूर आहे, पेडगाव आहे, जाम आहे, पिंगळी आहे, झरी आहे, टाकळी आहे, या सगळ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. पुढचा जर विचार केला जिंतूर तालुक्याचा तर जिंतूरमध्ये वाघी आहे, आडगाव आहे, बामणी आहे, दुधगाव आहे, सावंगी आहे, बोरी आहे, चालठाणी आहे, जिंतूर आहे, ओके, हे महसूल मंडळ याच्यातनं दोनशे कोटींसाठी पात्र आहेत मित्रांनो. पुढचा आहे मित्रांनो गंगाखेड. गंगाखेडमध्ये गंगाखेड आहे, महातपुरी आहे, धा धासूर आहे, नंतर पिंपळखेड आहे, गंगाखेड आहे, माखणी आहे, राणी सावरगाव आहे, हे सगळे महसूल मंडळ याच्यात पात्र आहे. याच्यातील जे काही शेतकऱ्यांनी दोन हजार एकवीसमध्ये पीक विमा भरला होता त्यांना हा पीक विमा मिळणार आहे. पालम तालुक्याचा विचार केला तर पालम आहे, रावराजीस आहे, पेटा सिंगगिरी आहे, नंतर बनवस आहे, ओके, नंतर पालम आहे. म्हणजे हे जे काही म्हणजे काय असतं मित्रांनो, या मित्र म्हणजे त्यांच्याकडून घेतो, बट थोडंसं जर प्रोनाऊन्सिएशनमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर समजून घ्या. ओके, सो हे असे याच्यातनं हे पात्र आहे. दोनशे कोटी रुपयांचा हा जो काही पीक विमा आहे हा महसूल मंडळ ही जी आहेत याच्यातनं पात्र आहेत. परभणीचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता parbhani यांनी पास केला म्हणजे काही इतर जिल्हे आहेत, इतर इतर महसूल मंडळ आहेत त्यांना कधी मिळणार, त्यांनाही ल लवकरच मिळणार आहे मित्रांनो. कारण की एक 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 कारण की बघा असे जर कार्यक्रम होत असले आणि हे जे मंत्री आहेत संत्री आहेत त्यांना जर निवेदन ऑनलाईन निवेदन दिले आणि यांच्यावर जर दबाव जोपर्यंत टाकत नाही यांच्यावरचा जो काही तोपर्यंत हे पुढचे कामं करत नाही. आता हे दोनशे कोटी पुढच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. राहिलेले जे काही इतर जिल्हे आहेत त्यांच्याही अकाउंटमध्ये लवकरच असे काही कार्यक्रमाच्या अंतर्गत पाठपुरावा करून वेळोवेळी अपडेट देऊन त्यांना हे मिळतील मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण अपडेट आपण नक्कीच घेत असतो. धन्यवाद.